अंजनगाव सुर्जी तालुक्यातील नवीनच रुजू झालेले गटविकास अधिकारी विनोद खेडकर यांनी पंचायत समिती अंजनगावचा कारभार स्वीकारल्यानंतर अंजनगाव सुर्जी येथील काही समाजसेवक तसेच सभापती, उपसभापती व पंचायत समिती सदस्य, पत्रकार यांनी अंजनगाव सुर्जी येथील गटविकास अधिकारी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच मी येथे आल्यानंतर माझ्याकडून नागरिकांच्या समस्यांचे जेवढे निरसन होईल तेवढ्या प्रकारे मी काम करेल. तसेच कुठल्याही प्रकारच्या अडचणी नागरिकांना येऊ देणार नाही, रखडलेले कामे पूर्ण करणार असे मत नव्याने रुजू झालेले गटविकास अधिकारी विनोद खेडकर यांनी मांडले.
गटविकास अधिकारी म्हणून पंचायत समिती अंजनगावला दिनांक 17 सप्टेंबरपासून रुजू झालो आणि रुजू झाल्यानंतर या पंचायत समितीमध्ये सुद्धा चांगलं काम करण्याची मला एक संधी मिळाली आहे. जे कामं सकारात्मक दृष्टिकोनातून चांगले झालेले आहेत ते अजून त्यांना गती देऊन चांगले कसे करता येतील हा माझा प्रयत्न राहील व ज्यामध्ये तालुका माघारलेला आहे त्यामध्ये सुद्धा निश्चितपणे सकारात्मक प्रयत्नाने तालुका पुढे कसा नेता येईल याचा आणि ग्रामीण भागातील जनतेंना योग्य प्रकारे न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणे माझा प्रयत्न राहील.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.
किती मिनिटं झाली बाई?